बसस्थानकावरील प्रवासी सुरक्षेसाठी तीव्र आंदोलनाचा इशारा. बीड प्रशासनावर UBT ShivSena पुन्हा एकदा भडकली. नमस्कार, भारत न्यूज ऑफिशियल मधून मी भारत. शिरूर कासार बसस्थानकाच्या हक्काच्या सुविधा अभावी शिरूर कासार तालुक्याच्या बसस्थानकावर सायंकाळी पाच वाजल्यानंतर स्मशान शांतता पसरते. प्रवाशांना स्वच्छतेसह नियमित वीज आणि सुरळीत पाणीपुरवठा नसल्याने प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर हेळसांड होत आहे. खास करून महिला प्रवाशांची हेळसांड आणि कुचंबना होत असून त्याचबरोबर सुरक्षेचा प्रश्नही गेल्या पंचवीस वर्षांपासून ऐरणीवर आहे. बसस्थानकात CCTV कॅमेरे नसल्याने येथे चोरी, हाणामारी, छेडछाड आणि विनयभंगासारखे गंभीर प्रकार घडले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सातत्याने मागणी करूनही प्रशासन या समस्यांकडे सोयीस्कर दुर्लक्ष करीत असल्याने ShivSena पक्षाचे तालुका प्रमुख सोपान मोरे आणि उपजिल्हा प्रमुख अजिनाथ खेडकर यांनी प्रवाशांच्या हक्कांच्या सुविधा आणि सुविधा आणि सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी जबाबदार प्रशासनाला येत्या आठ दिवसांचा अल्टिमेटम देत तीव्र आंदोलनाचा इशारा ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख अजिनाथ खेडकर व तालुका प्रमुख सोपान काका मोरे यांनी दिला आहे. यावर प्रशासनाला
पण एक परत एक नम्रतेची विनंती करतो या ठिकाणी, जर समजा हे फास्ट ट्रॅकमध्ये टाकून हे बांधकाम तुम्ही ज्यावेळेस करणार आहे त्यावेळेस याला वर घेण्याचं काम करावा. वर जेणेकरून याला वर जर घेतलं तर भविष्यामध्ये पाण्याचा जो त्रास झाला पाठीमागं अतिवृष्टीमध्ये तो यानंतर त्रास होणार नाही. याला वर लेवलने त्या रोडच्या लेवलने जर घेतलं म्हणजे घेतलं म्हणजे घ्यावंच लागणार, त्याशिवाय आम्ही काम करून देणार नाहीत. या सगळ्या गोष्टी येत्या आठ दिवसामध्ये सर्वप्रथम सीसीटीव्हीचा महत्त्वाचा विषय आहे. जर सीसीटीव्ही तुम्ही या शिरूर कासार तालुक्यातील हे बसस्थानक आहे, तालुक्याची वर्दळ आहे, आवाजावक आहे, या ठिकाणी या सर्व जे प्रवासी आहे यांच्या सुरक्षिततेसाठी जर तुम्ही येत्या चार दिवसाच्या आत सीसीटीव्ही नाही बसवली तर ShivSena उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाहीत. मी जरा विनंती करतो आमचे नेते शिवसेनेचे.
सांगायचं आहे, आम्ही गेली पंचवीस वर्षे या बसस्थानकावरून प्रवासी ये जा करतायत. हे दुर्लक्षित बसस्थानक आहे. इथे पावसाळ्यामध्ये गुडघ्याच्या वर, कमराच्या वर पाणी असतं, त्याच्यामुळे इथं लोकांना येता येत नाही. बस इथं बऱ्याचशा बस इथं थांबत नाहीत, काही त्या चौकामध्ये थांबतात, काही इकडच्या कोळवाडी चौकामध्ये थांबतात. तिसरी गोष्ट, इथं सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत. सुरक्षेच्या हिशोबाने जरी वसाहत इथं असली तरी रात्रीच्याला इथं स्मशान शांतता असते आणि इथं सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं फार गरजेचं आहे. कारण राज्य परिवहन मंत्र्यांनी सुद्धा ही गोष्ट आता गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. कारण कोणती घटना कधी काय घडल याची आता गॅरंटी राहिलेली नाही. प्रवासी आता आजच्या हिशोबाने महिला बसमध्ये सुद्धा सुरक्षित नाहीत. आताचे काल परवाचं उदाहरण आहे, आता सांगत त्याचा काय उल्लेख मी इथं करू इच्छित नाही. इथंही अपवादाने बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत, परंतु त्या रेकॉर्डवर आलेल्या नाहीत. आतापर्यंतचा किस्सा आहे. इथं छेडछाडीचे प्रकार बरेचसे घडलेले आहेत. इथं पोलीस डिपार्टमेंटची सुरक्षेच्या हिशोबाने एक कर्मचारी रात्रंदिवस चोवीस घंटे इथं त्यांचा पहारा असणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आता इथं बस स्टँडची इमारत आली, इमारत बांधणारच आणि इमारत देणारच इमारत
केव्हा जाग येईल यावर अजून प्रश्नचिन्हच आहे. करतात आणि शिरूरकरांची मागणी कधी पुरी होईल यावर जनतेचं लक्ष लागून राहील. त्यावर आपल्याला काय वाटते कमेंटवर नक्की कळवा.